श्री अनन्तकोटिब्रह्माण्डनायक राजाधिराजो गिराजपरब्रह्मसचितानन्दसद्गुरु अवधूतचिन्तन भक्तवत्सल भक्ताभिमानी श्री अक्कलकोटनिवासी श्रीस्वामी समर्थ महाराजकी जय श्रीस्वामी समर्थ तारकमन्त्र निशङ्कः निर्भयहो मना रे प्रचण्डस्वामी बलपाठिशिरे अतर्क्य अवधूत हे स्मर्नगामी अशक्य हि शक्य करतील स्वामी अशक्य हि शक्य करतील स्वामी जिथे स्वामी पाय तिथे न्यूनकाय स्वयभक्तप्रारब् दघडवी हिमाय आज्ने विना इत्याला नाने परलोकीना भीती तयाला अशक्य ही शक्य करतील स्वामी उगाची भितोसी भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा अशक्य ही शक्य करतील स्वामी खरा होई जागा श्रद्धे सहित कसा हो शिता तू स्वामी भक्त किती दादिला बोल त्यांनी चाहत नकोडगमगू डगमगू स्वामी देतील साथ, अशक्य ही शक्य करतील स्वामी विभूती नमननाम ध्यानादितीथ स्वामी स्वामीच या पंच प्राणामृतात हे तीर्थ घे आठवी प्रचिती न सोडी कदा स्वामी जय हाती न सोडी कदा स्वामी जय घेई हाती ही शक्य करतील स्वामी श्री स्वामी समर्थ